एकादशीनिमित्त आळंदीला दर्शनासाठी गेलेल्या पारगाव, तालुका श्रीगोंदा येथील भाविकांच्या वाहनाला परतीच्या वाटेवर श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव शिवारात अपघात झाला. या अपघातात चार जण ठार तर तिघे जण गंभीर जखमी झाले. पारगावहून गावातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ असे आठ जण दर्शनासाठी गेले होते. ग्रामस्थ आणि त्यातील एक जण पुण्याला जाण्यासाठी आळंदीतच थांबल्याने अपघातातून बचावला. शनिवारी दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. भाविकांच्या एर्टिगा कारची एस टी बसशी धडक झाल्यामुळे हा भीषण अपघात झाला. या अपघातात एर्टिगा कारमधील पारगाव सेवा संस्थेचे उपाध्यक्ष विश्वनाथ लक्ष्मण ननवरे वय वर्ष पंचावन्न, संस्थेचे सदस्य हरी तुकाराम लडकत वय वर्ष साठ, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब बापूराव मडके वय वर्ष पंचावन्न आणि दत्तात्रय बळीराम खेतमाळी वय वर्ष साठ यांचा मृत्यू झाला. तर कार चालक विठ्ठल गणपत ढोले वय वर्ष छत्तीस, राहणार लोणी व्यंकनाथ, रंगनाथ मुरलीधर खेतमाळीस वय वर्ष सत्तर आणि रोहिदास सांगळे वय वर्ष बहात्तर हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपचार.